S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग अकरा शिवसेना शिंदे गटाचा जोरदार प्रचार, नागरिकांकडून दिला जात आहे निवडून येण्याचा विश्वास. सविस्तर वृत्त असे, सध्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीत प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून सर्वच पक्षांकडून रॅली, भेटीगाठी आणि प्रचारपत्रिकांचे वाटप वेगात सुरू आहे. अशाच वातावरणात प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेना शिंदे गटाने आक्रमक आणि शिस्तबद्ध प्रचाराची सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ मधून योगेश रामदास गांगुर्डे, अकरा ब मधून संगीताताई रामदास मांडवे, अकरा क मधून सीमाताई गोकुळ निगळ आणि अकरा ड मधून धीरजभाऊ अशोकराव शेळके या अधिकृत उमेदवारांनी नागरिकांच्या भेटी घेत प्रचाराचा शुभारंभ केला. सातपूर येथील छत्रपती शिवाजी भाजी मंडईतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवरायांचा आदर्श आणि विकासाचा ध्यास तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान पारित ठेवण्याचा असा संदेश देण्यात आला. नागरिकांकडून मिळणारा वाढता पाठिंबा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेना शिंदे गटाचा पॅनल मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असल्याचा विश्वास कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी अधिक माहिती उमेदवार श्री योगेश गांगुर्डे व सौ सीमाताई निगळ यांनी एस पी एन न्यूजशी बोलताना दिली.
ही लाडकी बहीण योजना तुम्हाला विधानसभेला जर एकदम कारगर ठरली, तसं तुम्हाला वाटतं की नाशिक मनपा निवडणुकीत कारगर ठरली?
शंभर टक्के. आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रचार प्रचाराची सुरुवात झाली आहे. आम्ही महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून आमची प्रचाराची सुरुवात केली. लाडक्या बहिणींची ही योजना आदरणीय शिंदे साहेबांनी राबवलेली, तिचा नक्की आम्हाला फायदा होणार आणि या प्रभागाच्या विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहे. वाढता जनतेचा प्रतिसाद आमच्या चौघा उमेदवारांना मिळत आहे. धीरज भाऊ असतील, आमच्या सीमाताई असतील, मांडवेताई असेल आणि मी स्वतः योगेश गांगुर्डे. आमचा जनतेचा प्रतिसाद पाहून ही निवडणूक आम्हाला एकदम अतिशय सोपी वाटत आहे आणि स्वतःहून जनता प्रत्येक चौका चौकात आम्हाला स्वतःहून आग्रहाचं निमंत्रण बोलवत आहे. तो आम्हाला जनतेचा अभिमान आहे आणि याच्या अगोदर सीमाताईंनी जे विकास कामं केले या प्रभागामध्ये त्याचा पुरेसूर आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
शुभारंभ केला आहे आपण आणि प्रभाग अकरामधून आपण महायुतीनं न शिवसेनेच्या पक्षाकडनं आपण चारही उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज अ, शिवसेना पक्षातर्फे धीरजभाऊ शेळके असतील, योगेशभाऊ गांगुडे आणि आमच्या मांडवेताई आणि मी सीमाताई निगळ, आम्ही चौघंजणं आज प्रभागामध्ये एक नवी उत्तेजना म्हणजे धनुष्यबाण आणि शिवसेना, ज्या लाडकी बहिणीसाठी आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो आपल्या सगळ्यांसाठी जो पक्ष आहे शिवसेना, याचं जे हिंदुत्व जे आपण जपून ठेवलेलं आहे, त्यासाठी आम्ही हा सगळा धनुष्यबाण म्हणजे शिवाच आपलं रामाचा बाण जो उचललेला आहे, त्या रामाच्या बाणाच्या आपण जे आपलं कुंभमेळा येणार आहे या धर्तीवर आम्ही असं एकच सांगू, आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाला मत द्यावे. प्रभागातील सगळ्या व्यक्तींना मी खूप मोठ्या संख्येने जो आम्ही काम करत आहे आणि करणार याच्या पुढे असं आश्वासन देते आमच्या चौघांतर्फे आणि सगळ्यांनी आमच्या मागे उभे राहावे ही विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.